पाकच म्हणतो या दिवशी होणार हल्ला. पाकच्या माजी राजदूताचा खळबळजनक दावा. भीतीपोटी पाककडून फुसक्या क्षेपणास्त्राची चाचणी. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानला भारताच्या कारवाईची भीती सतावतीये. भारताच्या कारवाईबाबत पाकिस्तानी पत्रकार, राजदूत आणि राजकारणी वेगवेगळे दावे करतायत. त्यातच पाकिस्तानचे दिल्लीतील माजी उच्चायुक्त अब्दुल बासित यांनी भारत कधी पाकिस्तानवर हल्ला करणार याची तारीखच जाहीर केली आहे. भारत मर्यादित लष्करी कारवाई करण्याची योजना आखतोय. त्यासाठी रशियाचा विजय दिन साजरा होण्याची वाट पाहतोय. त्यामुळे 9 मे रोजी रशियाचा विजय दिन साजरा झाल्यानंतर 10 किंवा 11 मे रोजी भारत पाकिस्तानवर हल्ला करू शकतो. दरम्यान मॉकड्रिल घ्या असे गृह मंत्रालयाचे आदेश येताच पाकचा लष्कर प्रमुख चांगलाच घाबरलाय. दुसरीकडे पाकिस्तानी सेना भारताला धमकावण्यासाठी युद्ध सराव करतीये. तसंच फतेह या क्षेपणास्त्राची चाचणी करण्यात आली आहे. मात्र पाकचं हे क्षेपणास्त्र अवघ्या 120 किलोमीटरपर्यंतच मारा करू शकतं.
हा 120 किलोमीटरचं जे क्षेपणास्त्र त्यांनी पाहिलेलं आहे ते शॉर्ट रेंज क्षेपणास्त्र आहे. ज्याला आम्ही टॅक्टिकल वेपन असं म्हणतो त्याच्यापैकी ते एक आहे की समोर येणाऱ्या माणसावर सगळ्यात पहिल्यांदा कोण मारा करणार तर 120 किलोमीटरवालं. तर आज 7 तारीख झाली आणि उद्या परवा जर भारताला अटॅक करायचा असेल असं यांना वाटतं तर ते फिजिबल म्हणजे आमच्या दृष्टीने फिजिबल नाही की 3 दिवसाच्या आतमध्ये अटॅक होऊ शकतो.
भारत पाकिस्तानवर कधी हल्ला करणार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण दलाचे प्रमुख ठरवतीलच. मात्र त्या आधीच भेदरलेल्या पाकनं नवनवे दावे करून पीडित असल्याचा आव आणलाय. अर्थात यामागे आंतरराष्ट्रीय स्तरावर पाठिंबा मिळवणं हाच हेतू असू शकतो. मात्र आता पाकचा हा हेतू पूर्ण होणं जवळजवळ अशक्य आहे, कारण पाकचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे आहेत याची प्रचिती इतर देशांना या आधीच आली आहे. Bureau report, Saam TV.